सपन सपन. काय करते तू आता? तिकडे कुठे चालली?
बायकांना पण स्वप्न पडतात.
हा, सगळ्यांना सांगितलं मी, स्वप्न सगळ्यांना पडतात. बरं, आमच्या दीपाचा डान्स आवडला का? मग टाळ्या कोण वाजवणार? सगळ्यांचे हात वरती पाहिजे, सगळ्यांचे हात वरती पाहिजे. या. आणि म्हणूनच आता नेमकं सपान पडलंय ना मला निजू द्या, आता नेमकं सपान पडलंय ना मला निजू द्या. माझं काळीज लागलंय ना तुझ्या गाणं, माझं काळीज लागलंय ना तुझ्या गाणं वाजू द्या. हे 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 तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या. आमच्या दीपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या. हे माझं काळीज लागलंय ना तुझ्या गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय ना तुझ्या गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
जरा गॉगलवाल्या काकांकरता जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
आणि माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
सर्वांच्या हात वरती.
जरा जोरात टाळ्या सगळ्यांच्या हात वर करू.
अरे वा, हॅलो हॅलो, अरे हा हा
क्या बात है. अरे thank you, thank you so much, thank you, thank you so much.
हा.
जोरदार टाळ्या आमच्या गायक कलाकार विकी अडसुळे आणि नृत्यांगना दीपाली गुरव यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या.
तुम्हाला
वा वा, क्या बात है. मजा आई, मजा आई.
वा वा.
आनंद वाटला, मजा वाटली की नाही? नाचावंसं वाटतंय का? ओ कल्याणकर, नाचावंसं वाटतंय का? चला कोळी गीतांच्या दुनियेत पुन्हा एकदा रममाण होऊया आणि नाचूया, धमाल मस्ती करूया. या कल्याण पूर्वच्या महोत्सवात दादूस आला रे च्या संपूर्ण टीम समवेत दादूस बरोबर कोळी गीतांच्या दुनियेत पुन्हा एकदा धमाल मस्ती. दादूस आला रे.
बायाच्या जिसा बिजल्यात काय जाग्या नबाया आयर मगता, नबाया माझ्या आयर मगता.
नाचा, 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 नाचा.
ही बायांच्या अंतीचा जाग्या बाया आहे मागता, माझ्या आहे मागता. आये मागतान मुकऱ्या जोरू, आई माझ्या काने कशा शोभते, आई माझ्या काने कशा शोभते. काय पाहिजे बायांना? ही बायांच्या अंत्याचा निंद्यांच्या जाग्या माया आहे मागता, माझ्या आहे मागता. ही आहे मागताना नकण्या जोरू, आई माझ्या नाकी कशा शोभते, आई माझ्या नाकी कशा शोभते. हे पहिल्या दिवशी मायांचा बालो ग, पहिल्या दिवशी मायांचा बालो, हे पहिल्या दिवशी मायांचा बालो ग, पहिल्या दिवशी मायांचा बालो. तापाने भरला, तापाने भरला.